नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahesh Maske MPSC या YouTube चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे RBIचा द्विमासिक पतधोरण आढावा. MPSC मधल्या सर्व परीक्षांमध्ये या पतधोरण आढाव्यांवरती वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात आणि असे सगळे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणारे मुद्दे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. त्यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या की RBIचं हे जे काही पतधोरण आहे ते वर्षातून 6 वेळा म्हणजे साधारणतः दर 2 महिन्यांनी डिक्लेअर केलं जातं आणि हा पतधोरणाचा आढावा घेण्याचं कार्य जे आहे ते RBI अंतर्गत असणाऱ्या पतधोरण समितीकडून केलं जातं. मॉनिटरी पॉलिसी कमिटीकडून हे कार्य केलं जातं. ह्या संदर्भात तुमच्या सगळ्यांसाठी एक प्रश्न आहे की RBIच्या मौद्रिक धोरण समितीमध्ये एकूण किती सदस्य असतात? ह्या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनी मला एक कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवायचं आहे. या मौद्रिक धोरण समितीचे अध्यक्ष हे RBIचे गव्हर्नर असतात आणि या संदर्भात 2024-25 या वर्षातला पहिला पतधोरण आढावा आपल्याला मिळालेला आहे आणि या संदर्भातील मुद्दे आपण इथं पाहणार आहोत. या पतधोरण आढाव्यामध्ये लक्षात घ्या की मौद्रिक धोरण जे डिक्लेअर केलं जातं याची काही उद्दिष्ट आहेत. RBI अंतर्गत जे मौद्रिक धोरण आहे त्याची महत्त्वाची उद्दिष्ट काय काय आहेत, तर देशामधील पतपुरवठ्यावर नियंत्रण ठेवणं, पतनिर्मितीवर नियंत्रण ठेवणं, GDPच्या वाढीला हातभार लावणं आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महागाईवर नियंत्रण ठेवणं. ह्या सगळ्या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी RBIकडून हे मौद्रिक धोरण राबवलं जातं आणि ह्या मौद्रिक धोरणाच्या अंतर्गत संख्यात्मक आणि गुणात्मक अशा दोन पद्धतीची साधनं असतात. ह्या संख्यात्मक साधनांमध्ये पतधोरणांतर्गत जास्त भर दिलेला आपल्याला संधा आढळतो आणि ह्या संख्यात्मक साधनामध्ये RBIने यावर्षी कुठलेही बदल केलेले नाहीत, कारण की RBIच्या मध्ये सध्या स्थितीमध्ये आपली अर्थव्यवस्था ही बऱ्यापैकी स्थिर स्थितीमध्ये आहे आणि त्यामुळे या संख्यात्मक साधनामध्ये कोणतेही बदल केलेले नाहीत. सो या दृष्टीनं महत्त्वाचे मुद्दे आता आपण डिस्कस करूया. पहिला मुद्दा जो आहे या संख्यात्मक साधनामध्ये रेपो दराचा दर त्यांनी सांगितलं की 6.5% राहील, जो पूर्वी होता तसाच ठेवलेला आहे. रेपो दराचा अर्थ लक्षात घ्या, रेपो दर म्हणजे RBIनं व्यापारी बँकांना जे अल्पमुदतीचं कर्ज दिलं त्याचा व्याजदर म्हणजे रेपो दर असतो. त्यानंतरचं दुसरं साधन आहे SDFR, standing deposit facility rate. या अंतर्गत व्यापारी बँका RBIकडे काही ठेवी विनातारण स्वरूपात ठेवतात आणि त्या ठेवींवर RBIनं जे व्याजदर दिलं तो व्याजदर म्हणजे SDFR असतो, स्टँडिंग डिपॉझिट फॅसिलिटी रेट असतो. याचा दर आहे 6.25%. त्यानंतर तिसरं साधन आहे फिक्स रिव्हर्स रेपो दर. ह्या रिव्हर्स रेपो दराअंतर्गत व्यापारी बँका RBIला अल्पमुदतीचं कर्ज देतात आणि त्यावरील व्याजदर म्हणजे रिव्हर्स रेपो दर असतो आणि याचा जर कालावधी फिक्स असेल तर त्याला फिक्स रिव्हर्स रेपो दर असं म्हणतात. याचा व्याजदर 3.35% इतका आहे. त्यानंतरचं साधन आहे MSF, marginal standing facility. Marginal standing facility हे साधन हे रेपो दरासारखंच आहे. रेपो दर आपण पाहिलं की अल्पमुदतीचं कर्ज RBI कडून व्यापारी बँकांना दिलं जातं. त्याचप्रमाणे MSF मध्ये सुद्धा RBI कडून व्यापारी बँकांना कर्ज दिलं जातं. मात्र जेव्हा रेपो दराची मर्यादा संपुष्टात येईल तेव्हाच MSF सुविधेचा लाभ घेता येतो. MSF सुविधेचा व्याजदर आहे 6.75%. त्यानंतरचं साधन आहे बँक दर, बँक रेट. बँक रेटचं सध्या व्याजदर त्यांनी ठेवलेलं 6.75%. बँक रेटचा अर्थ असा आहे की RBI व्यापारी बँकांना ज्या दराने दीर्घ मुदतीचं कर्ज देते तो व्याजदर म्हणजे बँक रेट होय. नंतरचं साधन आहे CRR, cash reserve ratio. CRR अंतर्गत काय लक्षात घ्या की व्यापारी बँका त्यांच्याजवळील ठेवींपैकी काही भाग RBI कडे राखीव स्वरूपात जमा करतात आणि तो जो काही पर्सेंट आहे त्याला आपण कॅश रिझर्व्ह रेशो असं म्हणतो. कॅश रिझर्व्ह रेशोचा सध्या पर्सेंटेज 4.50% इतका आहे. त्यानंतरचं साधन आहे SLR. SLR म्हणजे statutory liquidity ratio. Statutory liquidity ratio अंतर्गत काय की व्यापारी बँका त्यांच्याजवळील ठेवींपैकी काही भाग स्वतःकडेच राखीव स्वरूपात जमा करतात. म्हणजे SLR अंतर्गत राखीव म्हणून ठेवलेला निधी व्यापारी बँका कर्ज म्हणून देऊ शकत नाही. SLRचा जो सध्या दर आहे किंवा त्याचा पर्सेंटेज आहे ते 18% इतकं ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतरचं साधन आहे बेस रेट. बेस रेटमध्ये व्यापारी बँकांनी ग्राहकांकडून जो काही व्याजदर आकारायचा आहे तो न्यूनतम व्याजदर म्हणजे बेस रेट असतो आणि ह्या बेस रेटपेक्षा कमी व्याजदर कोणत्याही ग्राहकाकडून व्यापारी बँका आकारू शकत नाही. याचा व्याजदर सध्या ठेवलेला आहे 9.10% ते 10.25%च्या दरम्यान. त्यानंतरचं साधन आहे MCLR. MCLRचा अर्थ आहे marginal cost of lending rate. Marginal cost of lending rate ही नवीन सुविधा आहे आणि बेस रेटच्या ऐवजी आता ही MCLRची व्यवस्था आलेली आहे आणि MCLRचाही अर्थ बेस रेट सारखाच आहे. याच्यामध्ये सुद्धा व्यापारी बँका ग्राहकांकडून काही न्यूनतम व्याजदर आकारतात आणि ह्या न्यूनतम व्याजदरापेक्षा कमी व्याजदरानं कोणत्याही ग्राहकाकडून त्या कर्ज व्याज घेऊ शकत नाही. सो ह्या MCLR सुविधेचा व्याजदर ठेवलेला आहे 8% ते 8.7% आसपास. सो ही झाली संख्यात्मक साधनामध्ये RBIनं काय काय दर सध्या ठेवलेले आहेत आणि ह्या संख्यात्मक साधनात कोणताही बदल केला नाही, ही बाब इथं आपल्याला अधोरेखित करायची. त्यानंतर RBIनं देशाचा जो वास्तव GDPचा वृद्धी दर आहे त्याच्याविषयीची पण काही महत्त्वाची आकडेवारी दिलेली आहे. ह्या वास्तव वृद्धी दरामध्ये RBIनं असं सांगितलं की 23-24 सालामध्ये म्हणजे मागच्या वर्षी वास्तव GDPचा वृद्धी दर हा 7.6% इतका राहिला.
आणि येणाऱ्या वर्षी म्हणजे 24-25 या सालामध्ये वास्तव GDPचा वृद्धी दर हा 7% राहण्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि ह्या वृद्धी दर अंदाजानुसार राहण्यासाठी काही अनुकूल बाबी आहेत आणि काही प्रतिकूल बाबी येणाऱ्या काळात आपल्याला दिसतील असं RBIनं सांगितलंय. त्याच्यामध्ये अनुकूल बाबी जर आपण पाहिल्या वास्तव वृद्धी दराच्या दृष्टीनं तर त्याच्यामध्ये सामान्य मान्सून आणि त्यामुळे कृषीला प्रोत्साहन मिळण्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. वाढत्या नफ्यामुळे उत्पादन क्षेत्राचा वेग कायम राहील असा अंदाज RBIनं व्यक्त केलेला आहे. सेवा क्षेत्राची वृद्धी ही कोरोनापूर्व काळामध्ये जी होती त्यापेक्षा जास्त राहण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. खाजगी क्षेत्रामध्ये उपभोगात वाढ होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. त्याचबरोबर स्थिर गुंतवणुकीमध्ये वाढीची चिन्ह असण्याची शक्यता. GDP वृद्धीच्या दृष्टीने काही प्रतिकूल बाबी येणाऱ्या काळात आहेत आणि ह्या प्रतिकूल बाबींची काळजी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला घ्यावी लागेल. त्यामध्ये भूराजकीय तणाव वाढण्याची शक्यता, आंतरराष्ट्रीय पातळीवर आंतरराष्ट्रीय आर्थिक बाजारातील अस्थिरता वाढण्याची शक्यता, लाल समुद्रामध्ये काही धोके वाढलेले आहेत आणि तीव्र हवामानाच्या घटना वारंवार घडत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी प्रतिकूल बाजूने आपल्याला पाहता येतील. याचबरोबर RBIनं ह्या पतधोरण आढाव्यामध्ये महागाई दराविषयीची सुद्धा महत्त्वाची आकडेवारी याच्यामध्ये दिली. उदाहरणार्थ त्यांनी असं सांगितलं की डिसेंबर 2023ला महागाईचा दर हा 5.7% राहिला आणि जानेवारी फेब्रुवारी 2024च्या दरम्यान हा महागाईचा दर 5.1% राहिला. म्हणजे महागाईचा दर काही अंशी का होईना कमी होत आहे असा अंदाज RBIने इथं व्यक्त केलेला आहे. आणि हाच महागाईचा दर कमी करत 4% नेण्याचा RBIचं उद्दिष्ट आहे. कारण RBIच्या मौद्रिक धोरण आढाव्यामध्ये हे एक अतिशय महत्त्वाचं उद्दिष्ट आहे की महागाईचा दर हा 4% आसपास राहिला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं RBIनं असा अंदाज व्यक्त केला आहे की 2024-25 मध्ये महागाईचा दर हा 4.5% आसपास राहण्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि हे महागाईचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी येणाऱ्या काळात काही अनुकूल बाबी नक्कीच आहेत. त्या दृष्टीनं RBIनं काही अनुकूल बाबींची नोंद इथं केलेली आहे. उदाहरणार्थ त्यांनी असं सांगितलं की 23-24 मध्ये रब्बी गव्हाच्या विक्रमी उत्पादनामुळे अन्नधान्याच्या किमती कमी होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर सामान्य मान्सून राहण्याची शक्यता असल्यामुळं खरीप हंगाम देखील चांगला राहण्याचा अंदाज आहे पुढच्या वर्षी. आणि LPGच्या किमतीतील कपातीचा परिणाम म्हणून इंधनाच्या किमतीतील घट येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल, अशा काही अनुकूल बाबी महागाईच्या संदर्भात सांगितल्या. महागाईच्या दृष्टीनं काही चिंताजनक किंवा काही प्रतिकूल बाबी RBIने इथं नोंदवलेल्या आहेत. उदाहरणार्थ वाढत्या वातावरणीय धोक्यांमुळे खाद्यपदार्थांच्या किमतीवर प्रतिकूल होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केलेली आहे. दक्षिणेतील राज्यांकडे कमी पाणी साठा आहे आणि त्याचबरोबर एप्रिल ते जूनच्या दरम्यान तापमान वाढीचा विषय त्यांना चिंताजनक वाटतो RBIला. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवर कच्च्या तेलाच्या किमतीतील वाढीवर लक्ष ठेवण्याची गरज RBIने व्यक्त केलेली आहे. भूराजकीय तणाव वाढतायत, तोही चिंतेचा मुद्दा आहे आणि वित्तीय बाजारात अस्थिरता जाणवती आहे. ह्या काही प्रतिकूल बाबी या संदर्भात RBIने व्यक्त केलेल्या आहेत आणि त्यामुळे महागाईचा दर 4% आसपास आणण्याच्या दृष्टीनं RBI प्रयत्नशील असलेली आपल्याला दिसते. या संदर्भात महत्त्वाचा मुद्दा आपल्या लक्षात घ्यायचा आहे आणि ह्या पतधोरण आढाव्यात RBIने हे बाब अधोरेखित केली आहे की RBI सध्या डिसइन्फ्लेशनची प्रोसेस राबवताना आढळते आहे. डिसइन्फ्लेशनचा अर्थ काय की महागाईचा जो वृद्धी दर आहे तो सातत्यानं कमी होत गेल्यास त्याला आपण डिसइन्फ्लेशन असं म्हणतो आणि हा महागाईचा वृद्धी दर कमी करत 4% आणण्याचा RBI सध्या प्रयत्नशील असलेला आपल्याला दिसतं. ह्या दृष्टीनं हे सगळे जे मुद्दे आहेत ते RBIने आपल्या द्विमासिक पतधोरणाच्या आढाव्यामध्ये सांगितलेले आढळतात. या दृष्टीनं हे सगळे मुद्दे लक्षात घ्या. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, लाईक करा आणि आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.